बरसत्या पावसात महिला मंडळ अधिकाऱ्यांनी रस्ता केला मोकळा. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांचे लोकाभिमुख प्रशासन. तहसीलदार शेळके यांचेकडून माणुसकीचे दर्शन. सध्या राज्यात छत्रपती शिवाजी महाराज समाधान योजना राबविणे सुरू आहे. महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेत आहेत. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्यामार्फत सस्ती अदालत राबविण्यात येत आहे. पूर्ण विभागात शिबिरे आयोजित करण्यात आली असून ही शिबिरे ग्रामीण भागातील नागरिकांच्या अडचणी तातडीने सोडवण्यासाठी उपयुक्त ठरत आहेत. बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाने प्रभावी कामगिरी करत नागरिकांची तातडीने मदत करण्याचा चंग बांधला आहे. बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांचा शेतकऱ्यांचे रस्ते खुले करण्यावर खूप भर असतो. म्हाळसापूर येथील शेतकऱ्यांसाठी तहसीलदारांनी तातडीने निर्णय घेत तालुक्यात अशा प्रकारे रस्ते खुले होत असल्याने शेतकऱ्यांनी प्रशासनाचे आभार मानत हा उपक्रम गरजूंसाठी संजीवनी ठरत असल्याचे सांगितले. मागील सहा महिन्यात सुमारे पन्नास किलोमीटर रस्ते मोकळे झाल्याचे नायब तहसीलदार सुहास हजारे यांनी सांगितले.